देवाभाऊ कॅम्पेनला शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं देवा तूच सांग रे असं म्हणत सवाल केलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची Nashik मधील विविध दैनिकांमध्ये याबाबतची जाहिरात, देवा तूच सांग असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं सवाल विचारलेला आहे. शेतकरी कर्जमाफी, युवांना नोकरी या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार असा प्रश्न केलाय. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार, प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. उद्या Nashik मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे.
स्वघोषित देवाबद्दल आम्ही काही बोललेलो नाही, आम्ही आमच्या विठ्ठलाबद्दल तिथं बोललेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या
हे देवा हे विठ्ठल आहे, मुख्यमंत्री नाही.
विठ्ठल आहे, बाकी कोणी नाही. नाही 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 नाही, स्वघोषित व्यक्तीला आम्ही कधी काय बोलणार नाही. इथं जाहिरात ही आमच्या पक्षाला दिलेली आहे, हे बेनामी जाहिरात नाही. त्यांची जी कोणी आता देवेंद्र फडणवीस साहेबांना तो विषय माहिती नसेल, पण ती बेनामी होती. बेनामी कधी दिली जाते? जेव्हा काही लोकांनी मदत केली ती कळली गेली नाही पाहिजे.
एखादी जाहिरात जर तुम्हाला रस्त्या चौकात दिसत असेल तर तुम्हाला जी पोटदुखी सुटलेली आहे यावर महाराष्ट्राची जनता काही तुमच्या पोटदुखी त्यांना समजताय, महाराष्ट्राच्या जनतेला तुमची पोटदुखी कशामुळे आहे. पण जे काही प्रेम व्यक्त झालं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आमचं सरकार काम करताय, हेच त्या ॲडव्हर्टाइजमेंटचं, हेच त्या जाहिरातीचं तथ्य आहे. आमचं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेवरनं काम करणारं सरकार आहे, एवढाच मतितार्थ या सर्व प्रसिद्धी माध्यमातून आलेल्या ॲडबद्दलचा आहे असं मला वाटतं.